नवी मुंबईत भाजप आणि शिंदे गटात वाद उफाळून आलेला पुन्हा पाहायला मिळत आहे सर्वेक्षणावरून दोन्ही गटातील नेते आक्रमक झाले आहेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिघा झोपडपट्टीच्या सर्वेक्षणाला मंजुरी दिली होती मात्र गणेश नाईक यांनी स्वस्वार्थासाठी राजकीय दबाव वापरून हे सर्वेक्षण बंद पाडले आहे असा आरोप करत शिंदे गटाचे शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले उपोषणास बसले आहेत जोपर्यंत झोपडपट्टीचे जो, जो बायोमॅट्रिक सर्वेक्षण पुन्हा सुरू होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असे ठाम मत चौगुले यांनी व्यक्त केले आहे बघा सरकार जरी आमचं असलं सरकारांनी ज्यावेळेस सरकारने मग सुरुवातच नसती केली सरकारने सुरुवात केल्यानंतर इथल्या स्थानिक आमदारांनी त्याला विरोध केला आणि प्रेशर टॅक्स यूज करून आमचा सर्वे थांबवला आमची लढाई सरकारच्या विरुद्ध नाही आमची लढाई आमदाराच्या विरुद्ध आहे आणि त्या आमदाराच्या विरोधात आम्ही लढाई लढत आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांनी तो आम्ही पाच सात सहा दिवसापूर्वी आम्ही पी सी घेतला होता आणि पी सी घेऊन आमदारांना आम्ही सांगितलं होतं की त्यांनी परत सर्वे चालू करायला पाहिजे त्यांनी आपला नाटकीपणा करून त्यांनी पत्र दिलं मग उपमुख्यमंत्र्यांच्या नावाने पत्र काढले की त्यांची काय मी पीसी घेणार म्हणून त्यांनी पत्र काढलं पण मी पीसी घेतल्यानंतर मी सांगितलं तर पत्र का काढायला लावून ज्या पद्धतीने एसआरआय यांनी थांबवलं त्या पद्धतीने त्यांनी एसआरआय चालू करायला पाहिजे होत आणि त्यांना तसं मुदत दिली होती त्या मुदतीमध्ये त्यांनी एसआरआय चालू करण्यासाठी प्रयत्न नाही केला मी पहिल्यापासून बोलतो ही लढाई माझी सरकारच्या विरुद्ध नाही ही लढाई इथल्या स्थानिक आमदाराच्या विरुद्ध आहे कधी नायकाच्या विरुद्ध आहे आणि कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी मी लढत असताना जीव गेला तरी बेदतर पण झोपडपट्टीवासियांसाठी वासियांसाठी आणि प्रकल्पग्रस्तांसाठी न्याय मिळून घेणार म्हणजे घेणारच निघाल्याशिवाय मी या ठिकाणावर उठणार नाही म्हणजे उठणार नाही मग कोण या कोणी हो वरून परमेश्वर आला तरी थे थे ले ले। मी उठणार नाही बाबा बाबासाहेबांचं संविधान आहे संविधान इथं ठेवलेलं आहे संविधानाच्या माध्यमातून इथं मी बसलेलो आहे तिथं बाबासाहेबांनी बाबासाहेबांचा पुत आहे शिवाजी महाराजांचा पुतः आहे आज अनुभवसाठी जयंती आहे त्यांची आहे आमच्या बाळासाहेबांचं <tweak> तसबीर आहे धि साहेबांची चाळीस लाख झोपडपट्टी मोफत घरे ही बाळासाहेबांची संकल्पना शिवशाही शिवशाही प्रकल्प काही आमदाराला असं वाटलं दहा एपीसी दहा एपीसाय बोंबलत होते दहा एफीसी मिळाला म्हणजे आम्ही आपजोपती बनव आम्ही झोपडपट्टीतले लोक करोडपती बनव अशी त्यांना शंका तयार झाली त्यांना ते भीती वाटायला लागली आम्हाला दहा एप चे आम्हाला काही घेणं देणार नाही मी तो बोलतो आमदारांनी एवढे मोठे मोठे ओरम सारखे वगैरे ठिकाणी डेव्हलपमेंट करणाऱ्यांना कॉपरेट करतात तर इथं त्यांनी सुरुवात करावी त्यांनी आम्हाला जास्तीत जास्त दोन एफ एस आहे आम्हाला तीन एफ एस आहे आम्हाला चार एस आहे त्याच्यावरती आम्हाला एप गरज पण नाहीये आम्हाला जशा पद्धतीने चोवीस वर्षामध्ये आमचा सर्वे झाला नाही चोवीस वर्षामध्ये जे मूल जन्माला आलं दोन हजार साली आज ते मूल चोवीस वर्षाचं झालं म्हणजे एका झोपडपट्टीचं त्यांनी वरती एक घर बांधलं मुलं मोठी झाली आता कुटुंब मोठं झालं तीच परिस्थिती प्रकल्पग्रस्तांची पर आहे गरजेपोटी त्यांना जे साडेबारा टक्केचा परतावा नऊ टक्केचा जो परतावा त्यांना काही गोष्टीचा भेटला ना आणि तो भेटला मुळे आणि त्या ठिकाणी त्यांची जी प्रकल्पग्रस्तांची परिस्थिती झाली आहे तीच परिस्थिती झोपडपट्टीवासीयांची झालं म्हणून माझं मागणं मान्य माझं हे सर्वे करताना पण वरच्या घराचा पण सर्वे व्हायला हो पाहिजे आणि खालच्या घराचा पण सर्वे व्हायला हो पाहिजे सर्वे <coughs> सर्वे चालू झाला होता पण यांनी प्रेशर टॅक्स ते युज करून तो बंद केला आता यांची परिस्थिती अशी आहे धरलं तर चौथ्याने सोडलं तर पळते आता तुम्ही बघतच असाल आज संवाद यात्रा हे यात्रा कुठं कुठल्या पक्षाचा बॅनर दिसतो का त्यांचा नाही दिसत छत्र्या वाटत कुठं पक्षाचा बॅनर दिसतो का नाही दिसत आणि हे चाललंय हे काय चाललंय हे याच्यावर आम्हाला वाटायला आम्ही घाबरत नाही या गोष्टीला पण आम्ही या आमदाराच्या विरुद्ध एवढ्यासाठी सर्व चालू हंड्रेड पर्सेंट या पंचवीस वर्षामध्ये मी तुम्हाला सांगतो गणपती पाड्यापासून पकडून सीबीटीच्या झोपडपट्टी पर्यंत या चोवीस वर्षामध्ये किती झोपडपट्टा झाला दोन हजार एक चा सर्वे एकोणचाळीस हजाराच्या आसपास सर्वे होता आज तोच जर करायला गेलात तो लाखाच्या आसपास सर्वे होणार आहे आणि आमचं म्हणणं हेच आहे आमचं म्हणणं हेच आज एक लाखाच्या आसपास त्याचा झोपडपट्टीचा झोपडपट्टी सोडा मी बोलतो झोपडपट्टी सोडून द्या अहेरोली नाका असेल सेक्टर एक सेक्टर जे डेव्हलप सिटी मी बोलतो सेक्टर एक झाला सेक्टर दोन झाला या ज्या डेव्हलप सिटी आहेत त्या डेव्हलप सिटी आहेत त्या डेव्हलप सिटी मध्ये एका घराची चार म्हणजे झाले चार कुटुंब आले आता पण त्यांना सर्वांना न्याय मिळाला पाहिजे म्हणजे मला तुम्ही सांगा त्यांच्यात कोपर करण्याचं घ्या त्यांच्याच बोनकोटायचं घ्या त्यांच्याच खेळण्याचं घ्या एका घराची किती घरं झाली त्यांनी हिशोब करा आज जर नवी मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेने जर पाहायला गेलं तर या अंगोली सेक्टर एक पासून तर त्या कोपऱ्याच्या सीबीडी पर्यंत आर्टिस्ट विलेज पर्यंत गाव तर विषय सोडून द्या पण जे डेव्हलप सिटी आहेत आता डेव्हलप सिटीमध्ये आता पाच एम एसआय यायला लागलाय आणि काही ठिकाणी एलआयजी त्या ठिकाणी तर पाच पाच मजली झालेत आता आम्हाला त्या सर्वांना न्याय द्यायला लागणार आहे हे कोणामुळे झाला सत्ता कोणाची होती मग त्यावेळेस यांना समजलं नाही दिगामध्ये हे पालकमंत्री असताना हे मंत्री असताना दिगामध्ये सर सतत पाच पाच सहा मधली बिल्डिंग उभ्या राहायला लागल्या त्या ठिकाणी कोण होतं त्या ठिकाणी यांनी का मग ऑब्जेक्शन घेतलं कोर्टात केस गेली लोक रस्त्यावर आले आज आम्हाला त्याचं वाईट वाटते आज या जर सर्वे झाला तर त्यांना सुद्धा न्याय भेटेल सर्व आम्ही झगडतो की ज्यानी ज्यानी कोणी आता अनाजी काम केलेलं आहे त्यांना सर्वांना न्याय भेटायला पाहिजे आमची म्हणणे आणि धारावी झालीच आहे कुठं तुम्ही जा कोपरखेडामध्ये कोण प्लस फायला जायला आणि आता तर तुम्हाला रिडेव्हलपमेंट रिकन्स्ट्रक्शन चालू झालंय पाच पॉईंट एट चा आनंद आहे आम्हाला आम्हाला त्याच्याबद्दल आम्हाला कोणाला त्याच्याबद्दल दुःख नाहीये पण मग तो न्याय जर फाय पॉईंटचा जो न्याय तो तुम्ही सिटीमध्ये देत आहे मग तो, तो न्याय झोपडपट्टीत का नाही देत आम्हाला काय नको वेगळं काय नको समप्रमाणामध्ये समप्रमाणामध्ये तुम्हाला जर जात धर्म न बघता जर तुम्ही जर काम करत असाल मोठे मोठे वल्गना करत असाल तर हे चुकीचं आहे बाबासाहेबांच्या संविधानाने कुठे सांगितलेलं नाही एकाला एक न्याय द्या दुसऱ्याला दुसरा न्याय द्या आज झोपडपट्टीला वेगळा न्याय मिळतोय त्यांना वेगळा न्याय मिळतोय मोरबे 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 म्हणून तोंडाने होतात आम्ही मोरबेचा मुर्ब, डॅम घेतला म्हणून पाणी आहे ते कसं घेतलं आणि काय घेतलंय मला सांगायची गरज नाही म्हणून मी बोलतो झोपडपट्टी ना का नाही आज आमच्या झोपडपट्टीला बारवीचं पाणी मिळते पाच पाच दिवस तीन तीन दिवस पाणी भेटत नाही सर्व अशी आहे वॉटर मीटर गटर एवढीच चालू आहे आमच्याकडे ते पण वॉटर पण मिळत नाही ही परिस्थिती पाऊस आला की पाणी सास्त आणि आता राबाड्यामध्ये ते भूसंकलन झालं हे झालं आता आमच्या इंठण पाड्यासारख्या ठिकाणी डोंगराच्या बाजूला अनधिकृत घर वाढायला उद्या जर डोंगर धाचळ माती हे झालं तर मग याला याला कारणीभूत कोण आहे हे सर्व गोष्टी त्यांना का दिसत नाही एका फिरत नाहीत एका कार्यक्रमाला का जात नाहीत या सर्व गोष्टी होतात म्हणून माझी मागणी आहे ना झोपडपट्टीला यांचा विरोध त्या प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटीला यांचा ज्या बिल्डिंग बद्दल बोललो बारा हजार मीटरचा प्लॉट शिरकोने दिलेला प्लॉट त्यांनी कुठल्या आधारामध्ये टेंडर काढून विकला करोड रुपयाचा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला त्यांची इन्क्वायरी व्हायला नव्हती शिवसेनेचा विजय चौघुने साहेबांच्या आमरण उपोषणाला शंभर टक्के पाठिंबा आहे चौगुले साहेब हे स्वतःसाठी काही मागण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले नाही या भागातले साधारण ऐंशी नव्वद हजार झोपडपट्ट्यामध्ये साडेतीन चार लाख लोक राहतात त्यांना अमानवी परिस्थिती त्यांची निर्माण झालेली आहे त्यांना इतर लोकांना ज्या सुविधा आहेत तशाच प्रकारची घरं एसआरए स्कीम मध्ये मिळावीत हा त्यांचा उद्देश आहे आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळून आहे तिथं प्रकल्पग्रस्तांची घरं रेग्युलराईज करावी अशा दोन मागण्यांसाठी चौगुले साहेब उपोषणाला बसलेल्या आहेत सर्वे एच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे सुरू झाला होता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याप्रमाणे फक्त मुंबईला एसआरए लागू होती या ठाणे जिल्ह्यामध्ये एम एम आर रिजनमध्ये असा लागू व्हावी म्हणून ठाण्याला ऑफिस सुरू केलेला आहे त्यांनी सर्वे सुरू केला होता काही राजकीय स्वार्थापोटी तो सर्वे बंद करण्यात आला त्याच्या बाबतीमध्ये सनदशीर मार्गाने चौगुले साहेबांनी आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो मात्र पाणी इथपर्यंत आलं आमच्या झोपडपट्टीवासियांना न्याय मिळत नाही म्हणून उपोषणाचा मार्ग चौगुले साहेबांनी हाताला आहे त्याला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे या झोपडपट्टीवासियांना या प्रकल्पग्रस्तांना न्याय देणं ही आमची भूमिका मी माझ्या भाषणातही सांगितलं की मुख्यमंत्र्यांची या कामाला प्रायोरिटी आहे किमान दहा पंधरा वेळा मुख्यमंत्री मोदयांशी चर्चा झालेली आहे मुख्यमंत्र्यांची भूमिका अशी ज्यांची जागा त्यांनी एसआरए करावा त्यांचा काही विरोध नाही मात्र काहीतरी तांत्रिक बाबी काढून सर्वे राजकीय स्वार्थासाठी थांबवण्यात आला त्याला आमचा विरोध